स्वामी समर्थांची अढळ कृपा, श्रद्धेची अग्निपरीक्षा. अक्कलकोट नगरी, जेथे प्रत्येक श्वासात स्वामी समर्थ हे नाव गुंजत असे, तेथेच नारायण नावाचा एक तरुण राहत होता. प्रामाणिक, मेहनती, पण आयुष्याने मात्र त्याची कठोर परीक्षा घेतली होती. नारायणचा छोटासा व्यवसाय होता. आई आजारी, वडील आधीच वारलेले. कर्ज वाढत होतं, काम मात्र चालत नव्हतं. दररोज रात्री तो स्वामींच्या मंदिरात येई, शांतपणे बसून एकच प्रार्थना करी, स्वामी, मला श्रीमंती नको, फक्त आधार द्या. एके दिवशी परिस्थिती इतकी बिकट झाली की नारायणने शेवटचा निर्णय घेतला. तो मनात म्हणाला, जर आज काही मार्ग मिळाला नाही तर आयुष्य संपवणं हाच मार्ग उरेल. त्या रात्री तो स्वामींच्या मंदिरात गेला. मंदिरात कोणीच नव्हतं. दिवा मंद जळत होता. तो रडत रडत म्हणाला, स्वामी, मी हार मानतोय. तेवढ्यात मागून एक गंभीर आवाज आला, हार मानणं सोपं असतं, पण विश्वास ठेवणं धैर्याचं काम असतं. नारायण डचकला. मागे वळून पाहतो तर स्वामी समर्थ उभे. डोळे तेजस्वी, चेहरा शांत. नारायण स्वामींच्या चरणी कोसळला. स्वामी म्हणाले, उद्या पहाटे गावाबाहेरच्या स्मशानाजवळ जा. जे दिसेल ते उचल आणि परत ये. नारायण गोंधळला, पण प्रश्न न विचारता मान डोलावली. श्रद्धेची परीक्षा. दुसऱ्या दिवशी पहाटे नारायण स्मशानाजवळ गेला. सर्वत्र शांतता आणि तिथे त्याला एक जुनाट तुटलेला लोखंडी डबा दिसला. तो मनात म्हणाला, स्वामींनी हेच सांगितलं असेल का? तो डबा उचलून मंदिरात आला. स्वामी हसले आणि म्हणाले, हा डबा तुझ्याकडे ठेव, 3 दिवस उघडू नकोस. 3 दिवस नारायणचा संयम तुटत होता. आईचं औषध नाही, पोटात अन्न नाही. मन म्हणत होतं, डबा उघड, कदाचित काही मिळेल. पण स्वामींचे शब्द आठवत होते. चौथ्या दिवशी स्वामी म्हणाले, आता उघड. नारायणने डबा उघडला आणि आश्चर्यचकित झाला. डब्यात सोनं नव्हतं, चांदी नव्हती, फक्त एक कागद होता. त्यावर लिहिलं होतं, जो शेवटपर्यंत थांबतो त्याच्यासाठी देवही थांबतो.
नारायणच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. खरा चमत्कार, त्याच दिवशी अचानक त्याच्या व्यवसायासाठी एक मोठी संधी चालून आली. जुना ग्राहक परत आला. काम सुरू झालं. आईची तब्येत हळूहळू सुधारू लागली. नारायण पुन्हा स्वामींकडे गेला आणि म्हणाला, "स्वामी, डब्यात काहीच नव्हतं, तरी सगळं कसं बदललं?" स्वामी समर्थ शांतपणे म्हणाले, "मी तुला धन दिलं नाही, मी तुला धैर्य दिलं. आणि ज्याच्याकडे धैर्य असतं, त्याच्याकडे आयुष्य आपोआप वाकतं." तेवढ्यात स्वामी अदृश्य झाले. आजही अक्कलकोटमध्ये लोक सांगतात, स्वामी समर्थ संकट दूर करत नाहीत, ते आपल्याला संकटांपेक्षा मोठं बनवतात. बोध: स्वामींची कृपा ही चमत्कारात नसून आपल्या अंतःकरणात निर्माण होणाऱ्या विश्वासात असते. जय जय स्वामी समर्थ.